मुंबईच्या रँचोने रेल्वे स्टेशनवरती केली महिलेची डिलिव्हरी. मुंबईच्या रेल्वे स्टेशनवरती दिसला रिअल लाईफ रँचो. गुरुवारी सकाळपासून मुंबईचा रँचो आणि त्याने व्हिडिओ कॉल करून केलेली महिलेची डिलिव्हरी या बातमीची माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावरती चर्चा सुरू आहे. लोकलची चेन खेचून, लोकल थांबवून आपल्या डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करत वेदना सहन करणाऱ्या महिलेची डिलिव्हरी करणाऱ्या विकास बेद्रेचं सगळीकडे कौतुक होतंय. अनेकांनी विकासचा उल्लेख मुंबईचा रँचो असा करत त्याच्या धाडसाचं कौतुक केलंय. पण मुंबईच्या राम मंदिर रेल्वे स्टेशनवरती नक्की घडलं काय? विकासने रेल्वे स्टेशनवरती महिलेची डिलिव्हरी नक्की कशी केली? व्हिडिओ कॉल कसा महत्त्वाचा ठरला? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तारीख सोळा ऑक्टोबर, मध्यरात्री साधारण बारा साडेबारा वाजताच्या आसपास एक गर्भवती महिला गोरेगाव रेल्वे स्टेशनवरून लोकलने मुंबईकडे निघाली होती. लोकल एक एक स्टेशन पार करत पुढे चालली होती, पण वाटेत अचानक या गर्भवती महिलेला प्रसूती वेदना व्हायला लागल्या. त्यामुळं या महिलेने मदतीसाठी आरडाओरडा सुरू केला. मध्यरात्रीची वेळ होती, लोकलमध्ये फार प्रवासी सुद्धा नव्हते, पण जे होते त्यापैकीही या महिलेच्या मदतीसाठी कोणीच पुढे आलं नाही. पण ही महिला ज्या ट्रेनच्या डब्यात होती त्याच डब्यातून प्रवास करणाऱ्या विकास दिलीप बेद्रे या तरुणानं या महिलेला प्रसूती वेदना होत असल्याचं बघितलं. घटनेचं गांभीर्य ओळखून या तरुणाने लगेच लोकलची इमर्जन्सी चेन ओढली आणि ट्रेन थांबवण्याचा प्रयत्न केला. विकासने चेन खेचल्यानंतर ही लोकल राम मंदिर रेल्वे स्टेशन जवळ जाऊन थांबली. तोपर्यंत या गर्भवती महिलेची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. प्रसूती वेदनेमुळे तिला बराच त्रास होत होता. लोकल राम मंदिर रेल्वे स्टेशनवरती थांबली होती, पण स्टेशनवरती काही कारणास्तव वैद्यकीय सुविधा उपलब्ध नव्हत्या. ॲम्ब्युलन्सला फोन केला तेव्हा ॲम्ब्युलन्स येण्यासही बराच वेळ लागणार होता हे समजलं. तोपर्यंत या महिलेची अवस्था आणखी गंभीर झाली होती. महिलेचं बाळ अर्धवट अवस्थेमध्ये बाहेर आलं होतं. तिची प्रसूती अडकली होती. या सगळ्या नाजूक परिस्थितीचं भान विकास बेद्रेला होतं. रात्रीची वेळ, वैद्यकीय उपचार उपलब्ध नाही, ॲम्ब्युलन्सलाही वेळ लागणार होता. अशा वेळी काय करायचं असा प्रश्न विकास समोर होता. तेव्हा त्यानं क्षणाचाही विलंब न करता लगेच त्याच्या एका मैत्रिणीला फोन केला. विकासची मैत्रीण देविका देशमुख ही डॉक्टर आहे. मध्यरात्रीची वेळ होती तरी देविकाने फोन उचलला. मग विकासने त्या गर्भवती महिलेच्या अवस्थेबद्दल देविकाला सांगितलं. त्यानंतर विकासने डॉक्टर देविकाला व्हिडिओ कॉल केला. थ्री इडियट्समध्ये ज्या पद्धतीने रँचोने कम्प्युटरच्या व्हिडिओ कॉलवरती डिलिव्हरी केली होती, अगदी तसंच दृश्य रामनगर रेल्वे स्टेशनवरती होतं. देविकाने विकासला व्हिडिओ कॉलवरती प्रसूतीची सगळी प्रोसेस स्टेप बाय स्टेप समजावून सांगितली. या महिलेचं बाळ अर्धवट अडकलेलं होतं. अशा वेळी नक्की काय केलं पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे आणि सुरक्षितपणे बाळाची प्रसूती कशी करायची, या सगळ्या गोष्टी देविकाने विकासला व्हिडिओ कॉलवरती समजावून सांगितल्या.
विकास ना डॉक्टर ना त्याला मेडिकल फील्डमधल्या गोष्टींचा अनुभव किंवा जाणीव, पण परिस्थितीचं गांभीर्य ओळखून संयम आणि धाडस दाखवत डॉक्टर देविकाने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी विकासने काळजीपूर्वक फॉलो केल्या. गर्भवती महिलेला त्रास होणार नाही, आपल्या हातून चुकीचं काही घडणार नाही याची काळजी घेत विकासने या महिलेची प्रसूती केली. राम मंदिर रेल्वे स्टेशनवरती मध्यरात्री एक ते दोन वाजताच्या आसपास बाळाच्या रडण्याचा आवाज घुमला आणि रेल्वे स्टेशनवरती उपस्थित असणाऱ्या सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. या गर्भवती महिलेने एका गोंडस बाळाला जन्म दिला. विकासमुळे आणि त्याची डॉक्टर मैत्रीण देविका देशमुख दोघांनी दाखवलेल्या समयसूचकतेमुळे या बाळाचा सुखरूप जन्म झाला. ही सगळी घटना घडली तेव्हा मनजीत ढिल्लन हे तिथं उपस्थित होते. त्यांनी इंस्टाग्रामवरती एक पोस्ट करत या घटनेबद्दलची माहिती शेअर केली आहे. मनजीत यांनी पोस्टमध्ये म्हटलंय की विकास यांनी या महिलेला होणारा त्रास बघून ट्रेन थांबवली. खरोखर असं वाटतं की देवानेच याला इथं पाठवलंय. या महिलेचं बाळ अर्ध बाहेर होतं, अर्ध आत होतं. आम्ही डॉक्टरांना फोन करून बोलावलं, पण ॲम्ब्युलन्स यायला वेळ लागणार होता. शेवटी या गोंधळामध्ये विकासने त्याच्या डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल केला आणि प्रसूती पूर्ण केली. त्या रात्री या महिलेच्या कुटुंबाने तिला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, पण तिथं प्रसूती होऊ शकत नव्हती. त्यामुळं ते महिलेला घेऊन परत ट्रेनने चालले होते. घरी पोहोचण्याच्या आशेनं ते ट्रेनमध्ये चढले होते, पण प्रवासादरम्यान महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या. त्या रात्री हा माणूस दोन जीव वाचवण्याचं कारण बनला. बरेच लोक फक्त पाहत होते आणि निघून जात होते. आम्ही काहीही करू शकलो नाही. त्याने आई आणि बाळ दोघांचेही जीव वाचवले. नंतर आम्ही ही महिला हॉस्पिटलमध्ये सुरक्षित पोहोचेल याची खात्री केली. मला सध्या काय वाटतंय हे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही, असं ढिल्लन यांनी इंस्टाग्रामच्या पोस्टमध्ये म्हटलंय. ही सगळी घटना समोर आल्यावरती सोशल मीडियावर अनेकांनी रिअल लाईफ रँचो म्हणत विकासचं कौतुक केलं. त्यांना दाखवलेल्या समयसूचकतेची सगळीकडे चर्चा होते. या घटनेवरती आमदार रोहित पवार यांनीही एक्सवरती पोस्ट करत माझ्या मतदारसंघातल्या सुपे इथल्या विकास बेद्रेनं गर्भवती महिलेची सुखरूप प्रसूती करून तिची वेदनेतून सुटका केली असं म्हणत त्याचं कौतुक केलंय. सध्या ही महिला हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्याचं आणि तिचं बाळ सुखरूप असल्याचं माध्यमांमधल्या बातम्यांमधून सांगण्यात आलंय. पण सगळीकडे चर्चा आहे ती मुंबईमध्ये रिअल लाईफ हिरो ठरलेल्या विकासची. विकासच्या या धाडसाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.